मनोज जरांगेंचा भव्य मोर्चा लोणावळ्याला पोहोचल्यावर त्यांनी जमलेल्या भव्य मराठा समाजाला संबोधित करताना म्हटलंय की, आपल्याला आपला हक्क कुठल्याही परिस्थितीत मागायचा आहे, दिला नाही तर हिसकावून घ्यायचा आहे. आपल्याशी चर्चा करायला शिष्टमंडळ निघालंय, परंतु आपण आपल्या मराठा समाजाला विचारल्याशिवाय कुठलाच निर्णय घेणार नाही. अंधारात कुठलाच सौदा होणार नाही. अंधारात सौदा करून मला काय करायचंय? जे होईल ते उजेडात होईल आणि फक्त मराठा समाजाच्या हिताचेच होईल. आपल्याला काट्यावर उभं राहायची वेळ आली तरी उभं राहायचंय, आगीत उभं राहायची वेळ आली तरी उभं राहायचंय. आता मागे हटायचं नाही. सर्वांनी आपल्या ठरलेल्या आचारसंहितेप्रमाणे आणि नियमांप्रमाणे वागायचंय. आपल्या मोर्चामुळे कुणालाही त्रास होता कामा नये. प्रत्येकाने स्वयंसेवक व्हायचं आहे. माझ्यासह माझा सकल मराठा समाज मुंबईला जाऊन आमरण उपोषण करणार आहोत. कायद्याने आणि संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय. आम्ही आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आरक्षण मागायला मुंबईला जात आहोत. दरम्यान एवढा मोठा प्रवास होत असताना आमच्या एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही. आम्ही शांत आहोत, दिलेला शब्द पाळतो आहोत. हे माझ्या मराठा समाजानं राज्याला दाखवून दिलंय. 26 जानेवारीला महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज अजूनही मोठ्या संख्येने मुंबईत दाखल होणार आहे, असे भावनिक आवाहन करत मनोज जरांगे पाटील आपल्या मुद्द्यांवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत काय म्हटलंय ते पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय की विधानसभेत 17 तास 17 मिनिटं अशी चर्चा झाली. मराठा आरक्षणावर महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली आहे. सर्व पक्षीय सदस्यांनी या विषयावर चर्चा केली. सगळ्याच सदस्यांनी पोटतिडकीने मराठा आरक्षणावर चर्चा केली, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. सर्वांची भावना एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. जी सगळ्यांची भावना आहे तीच मुख्यमंत्री म्हणून माझीही भावना आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा इतर कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण मिळालं पाहिजे, ही आपली भावना आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने मराठा समाजाने महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान दिलंय. आज त्याच मराठा समाजाला आरक्षण हवं आहे. आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या त्यांना आरक्षण पाहिजे. अन्य मागास समाजाप्रमाणे मराठा समाजालाही प्रगती करायची आहे. त्यामुळे त्यांची मागणी रास्तच आहे. मराठा आरक्षणासाठी काहींनी टोकाचं पाऊल उचलून आत्महत्याही केल्या. ही गोष्ट अतिशय वेदनादायी आहे. आपल्या सगळ्यांच्या भावना यासाठी एकच आहेत. मराठा समाज सगळ्या समाजाशी मिळून मिसळून राहिलेला आहे. महाराष्ट्राची बांधणी घट्ट करण्याचं काम या समाजाने केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातलं सामाजिक वातावरण, आपली परंपरा ही दूषित करण्याचे काही प्रसंग घडले आहेत.
तसे काही प्रयत्न होताना आपण पाहतो आहोत. कुठल्याही दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होणं चांगलं नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात कुठेही तणाव वाढणार नाही ही आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. ती जबाबदारी आपण आणि समाजाने घेतली आहे. मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे त्याचा काही अपप्रवृत्तींनी फायदा घेऊ नये म्हणून सगळ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. राज्यात कायदा आणि शांतता, सुव्यवस्था तसंच बंधुभाव कायम राहायला पाहिजे. समाजांमध्ये वितुष्ट येता कामा नये ही आपली भावना आहे. चर्चेतून प्रश्न सुटतात हे आपण पाहिलं आहे. मी या सभागृहात सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की सगळ्यांनीच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जबाबदारी घेतली पाहिजे. सरकार म्हणून आम्ही याकडे संवेदनशीलपणे पाहतो आहोत, असंही एकनाथ शिंदे म्हणाले. माझ्यासाठी आणि आमच्या सरकारसाठी सगळ्या जातीपाती, सगळे धर्म हे समान आहेत. प्रत्येक समाज घटकाला त्याचा योग्य वाटा मिळाला पाहिजे ही समाजाची आणि सरकारची धारणा आहे. आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज निर्माण झाली आहे. या आरक्षणासाठी सरकार कटिबद्ध आहे. आपल्या सभागृहातले अनेक सदस्य शेतकऱ्यांची मुलं आहेत. बहुसंख्य मराठा समाज शेतकरी म्हणून राबतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांचीही आपल्याला जाणीव आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं त्यासाठी प्रामाणिकपणे आम्ही काम करतो आहोत. आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर जेव्हा हा प्रश्न पेटला तेव्हा काही ठिकाणी आंदोलनं आणि उपोषणं सुरू झाली. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो. आपण पाहिलं की कुणबी प्रमाणपत्र आणि त्याच्या नोंदी यांचे पुरावे आपल्याकडे आहेत. ज्यांना पुरावे मिळाले आहेत त्यांना विरोध करण्याचं काहीच कारण नाही. 1967 पूर्वीच्या नोंदी सापडत असतील तर त्यांना फायदा मिळाला पाहिजे, हीच आपली भूमिका आहे. काही ठिकाणी दाखले मिळत नव्हते, काही ठिकाणी मिळत होते, त्यामुळे आपण प्रक्रिया सुरू केली. त्यात काही मतमतांतरे असू शकतात, पण ओबीसी किंवा अन्य कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता दुसऱ्या समाजाला आरक्षण द्यायचं ही भावना सरकारची नाही. मराठा समाजाची मागणी आताच पुढे आलेली नाही, ही पूर्वीपासूनची मागणी आहे. शाहू महाराजांनी 1902 मध्ये आरक्षणाची तरतूद केली होती. 1980च्या दशकापासून मराठा बांधव हा आपल्या आरक्षणासाठी लढतो आहे. अण्णासाहेब पाटील यांची आहुती यासाठी गेली. त्यानंतर आलेल्या सरकारने काय केलं? मी हा प्रश्न विचारून वाद निर्माण करणार नाही, त्यात मला पडायचं नाही. मात्र मी इतकंच सांगतो की अण्णासाहेब पाटील यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आपलं मागासपण सिद्ध करण्यासाठी या समाजाला मोठा लढा द्यावा लागतो आहे, हे आपण पाहतो आहोत. आजवर अनेक मराठा नेते झाले असतील, अनेक मोठे झाले असतील, पण मराठा समाजाच्या मागण्या त्यांनी दुर्दैवाने मान्य केल्या नाहीत. त्यांना आपल्या समाजाचं मन कळलंच नाही. जर ते कळलं असतं तर मराठ्यांना न्याय मिळाला असता. ज्या गोष्टी इतिहास जमा झाल्या त्याविषयी मी बोलत नाही. काही नेते म्हणजे मराठा समाज नाही. मराठा समाज हा हालाखीच्या परिस्थितीत जगतो आहे. आर्थिक सामाजिक दृष्ट्या तो समाज मागास आहे. एक मराठा लाख मराठा या घोषणासह राज्यात 56 मोर्चे निघालेले आपण पाहिले.
त्यांच्या शांततेतही एक आक्रोश आणि दाहकता होती. त्यावेळी जे आंदोलन झालं तेव्हा सर्वांनी एकमताने आरक्षण द्यायचं हे ठरवलं होतं. राज्यातील जनतेला मी हे सांगू इच्छितो की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ही आपली सगळ्यांची भावना आहे, अशी आमची भूमिका आहे, असंही एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. मराठा समाजाला आरक्षण देण्याची कारवाई जी आहे ती सुरू झाली आहे. मात्र जेव्हा मोर्चे निघत होते त्याला काही लोकांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणून हिणवलं गेलं, ही वस्तुस्थिती आहे. ते मोर्चे कुणालाही त्रास होणार नाहीत याच नियोजनातून निघाले होते. मराठा समाजाच्या आंदोलनाचा गैरफायदा कुणीही घेऊ नये आणि आपली राजकीय पोळी भाजू नये, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.